Hi guys, welcome to yours Anjali vlog. मित्रांनो, आज आम्ही चाललो गणपती आणायला. उद्या गणेश चतुर्थी असल्यामुळे घरी गणपती असते, त्याच्यामुळे आम्ही मी आणि अंजू आणि पापू आणखी लड्डू चौघजण चाललो आम्ही आता गणपती आणायला.
Hi guys.
हाय. तर पाऊस खूप चालू आहे बाहेर, म्हणून अंजू काही बोलून नाही राहिली. पावसामध्ये तरी जाण्याच होतं, कारण आज आणला तर उद्या रिलीफ राहते, पुन्हा उद्या गौरी विसर्जनसाठी जावं लागते. मग आल्या आल्या मग पुन्हा मग गणपती आणायला मग धावपळ होते थोडीशी, तर त्याच्यामुळे आजच चाललो आम्ही. झाला वाटते की बल्लारशापासून पाऊस नाही आहे, राजुरालाच पाऊस चालू होता. इथून तर कोरडाच वाटत आहे, पण ट्रॅफिक खूप वाढलेली आहे सध्या, त्याच्यामुळे खूप सांभाळून जावं लागते. अशी गाडीचे कामं होते, लाईट लावून घेतलं नवीन. आणखी मम्मूने त्या दिवशी ते हँडल तोडली होती, तर ते पण चेंज करून घेतला, कारण पुन्हा मग परवा पुन्हा बाहेरगावी जायचं आहे, तर रात्रीचा प्रवास होईल. लाईट उजेड बरोबर नव्हता, त्याच्यामुळे लाईट चेंज करून घेतला. आता आता पहा गाईस, प्रकाश छान पडत आहे, काही दिसायला व्यवस्थित दिसते. आज मम्मी खूप थकलेली आहे आमची. गौरी धुणं वगैरे, गौरी पूजा, हरतालिकेची पूजा सर्व करून थकलेली आहे, म्हणून मी आज तुमच्यासमोर बोलत आहो.
असं काहीच नाही गाईस. आज यांना म्हटलं मी की आज तुम्ही ब्लॉग स्टार्ट करा, तर त्यामुळे यांनी स्टार्ट केलेले आहे आज व्लॉग. आणि थोडं खसखस वाटत आहे गळ्यात, त्यामुळे यांनी आज व्लॉग स्टार्ट केलेली आहे. आणि कसा वाटला नक्की कमेंट करा.
आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात गणपती दाखवू.
हो गाईस,
बघू आज कोणता गणपती येते घरी आमच्या. पाहिले तर.
आता चौथा वर्ष आहे, तर यावर्षी कसा गणपती बाप्पा येणार आमच्या घरी, कोणता येणार. माझा नजर जे गणपतीवर पहिल्यांदा पडते तेच गणपती प्रत्येक वर्षी असं ठरलेलं असतं. किती फिरून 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 तिथेच जाते आम्ही. का बरं असणार? त्या वर्षी बघितलं ना,
बहुतेक हो.
म्हणजे मी गाडीतच होते, आम्ही प्रवास करत होते आणि एकदम माझं लक्ष गेलं आणि सडनली मी म्हणत आहे वाव किती सुंदर गणपती आहे असं म्हणतही आहे. आणि खूप फिरले, पण ते जे गणपती मी बघितलं तेच गणपती बाप्पाला यायचं होतं वाटतं आमच्या घरी, आणि तेच गणपती बाप्पा आमच्या घरी त्या वर्षी आले. आता या वर्षी कोणता गणपती बाप्पा येणार तुम्हाला नक्की दाखवते. एक व्लॉग कंटिन्यू बघा.
बहुत हॅप्पी वाटताय. कोण कोण नाही इकडे आहे बसून आता.
लड्डू दादा झोपला का? लड्डू हाय,
हाय फ्रेंड्स.
आवाज नाही येत आहे.
लड्डूला बहुतेक झोप येत असेल.
सायकल घेऊन मस्त फिरत होता आणि मस्त हात सोडून सायकल चालवत होता म्हणते, मला ताईनं सांगितलं. आता आम्ही जात आहे, तर आज ट्रॉफिक पण खूप आहे, गाड्या अधामधातून कुठूनही गाड्या बघा इकडून टाकले. आणि इकडे इथे थोडं रिस्की वाटते, कारण तिकडे जाणारे गाड्या राहतात, आलापल्लीला जाणारे, इकडे राजुराला जाणारे, इकडे चंद्रपूरला जाणारे, त्यामुळे थोडं तिथं गोंधळ झाल्यासारखं वाटतं.
चलो,
आणि सध्या आता आम्ही बामणीपर्यंत पोहोचलेले आहे. तर परत पाऊस लागलेला आहे, बल्लारशाला पोहोचले आम्ही आणि परत पाऊस स्टार्ट झालेला आहे आणि ट्रॉफिक पण खूप आहे, त्यामुळे खूप हळूहळू जावं लागत आहे. आणि यांनी अगोदर जाऊन आलते चंद्रपूरला कामानिमित्त, परत आता आम्ही डबल यांचा राऊंड आहे अं, जात आहे, कारण अगोदर यांनी गाडीचे काय लाईट लाईट चेंज आणि हँडल मम्मूने तोडलं होतं त्या दिवशी स्कूलमध्ये जाताना, खूप गडबड झाली मम्मूला.
गाडीचं लाईट चेंज करायचे होते.
कार लॉकच होता आणि खूप जोरात तिने खिचली, खूपच जोरात असं ओढली. <laughs> तिला म्हटलं तसं कसं इतक्या जोरात ओढली माहित नाही, तेवढं ताकद कुठून आलं त्या दिवशी. <laughs> आणि तोडली आणि सांगतही नव्हती, यांचं लक्ष पडलं. विचारलं तरी सांगत नव्हती ना त्या दिवशी मम्मू,
हम्म. घाबरली होती मम्मा.
घाबरली होती. मग तिला मी म्हटलं काहीच नाही म्हणत, सांग काय झालं, कसं झालं, कारण तिथे कसं बैल वगैरे गाई वगैरे येत राहतात ना, काही ते तोडलं तर कसं गाडीला क्रॅश राहतं, तसं काही क्रॅश वगैरे काहीच नव्हतं. नंतर म्हटलं काहीच नाही म्हणत, जे कोणी आहे लवकर सांगा, नाहीतर बघा म्हटलं मग पप्पा तुम्हाला शिवा देते ओरडते म्हटलं, तर मग सांगितले तर मग ठीक आहे म्हटलं, जाऊ द्या म्हटलं. आता आज त्यांनी हँडल आणि समोर आता जे लाईट चालू आहे फ्रंटला ते पूर्ण डीम होते, आता नवीन लाईट लावायला लावले, तर खूप छान क्लिअरली दिसत आहे सर्व. आणि कसं दूरचा प्रवास राहते, आम्ही आलापल्लीला कधी म्हटलं तर जसं जेव्हा मूड झालं तेव्हा निघून जाते आम्ही. <laughs> असं ठरलेलं नसतं की सकाळी जावं, असं काही नाही. म्हटलं तर जेव्हा आपल्याला वाटलं, म्हटलं मुलांची स्कूलमुळे कधी अर्जंटली जावं लागतं, यांचं ऑफिसच्या कामही राहतात, त्यामुळे कसं गडबडचं राहते, धावपळीचा प्रवास, त्यामुळे कसं सर्व व्यवस्थित पाहिजे नाच, म्हणून लाईट लावले. आता पेपर मिल आलेले आहे, पुन्हा स्मेल स्टार्ट झालेला आहे इथून, आणि खूप म्हटलं तर रश आहे. आता आम्ही आरामीने जाणार आणि आरामीने गणपती सिलेक्ट करणार आणि काही डेकोरेशनचे सामान घेणार आणि येणार. तिथे नाही का ते ग्रीन कलरचे ते चंद्रपूरला मिळणार मिळणार का नाही का, इथं आलं तर खतम होणार का? तिथे एक दिसा दिसलं मला असं वरतून टाकायला पेंडॉल टाईप. हे आता गाडी चालवण्यात बिझी झालेले आहे सध्या, काही बोलत नाही कारण आता मी हँडल करत आहे ना त्यामुळे. तर आम्ही गणपती बाप्पा आणायला चंद्रपूरला जात आहे. का बरं आम्ही चंद्रपूरवरून गणपती आणते सांग सांगता का?
<clears throat> दरवर्षी आम्ही चंद्रपूरहूनच आणतो, कारण चंद्रपूरचेच गणपती आम्हाला खूप आवडते, कारण त्यांचं जे मेकअप राहते गणपतीचा, तर चंद्रपूरला सजावट वगैरे खूप छान करतात.
सजवणं
अं, इथे राजुरालाही आहे, अं, पण ते तेवढा म्हणजे सजावट वगैरे व्यवस्थित करत नाही, तर त्याच्यामुळे आम्हाला गण चंद्रपूर जावं लागते. जर आणि नागपूरलाही छान छान गणपती राहतात, कधी लांब पडते म्हणून आम्ही जात नाही तेवढ्यात लांब.
पण ते खूप लांब होतं,
कदाचित एखाद्या वेळेस एखाद्या वर्षी जर असं झाला की गणपतीच्या ऐनवेळी आम्ही जर गेलो नागपूरला, म्हणजे दोन चार दिवसाआधी, तर नक्की आम्ही नागपूरचाही गणपती घेऊन येऊ.
तुम्हाला नक्की दाखवू.
हम्म.
पण आम्ही जसं स्टार्ट केले पहिले यांचे वडील गणपती बसवायचे ना तुम्ही,
हम्म.
तर नंतर किती वर्षाचा गॅप आला गणपती?
अं, वडील गेल्यानंतर दोन तीन वर्ष मग लग्न होण्यापर्यंत काही बसवले नाही.
ममो लड्डू झाले नवीन घरी आल्यानंतर
म- मम्मू लड्डूही झाले. त्याच्या नवीन घरी आल्यानंतर मग मनात होतं की बाबा गणपती बसवत होते तर आपण का नाही बसवावा, मग आपणही चाल.
एक दोन वर्षानंतरच घरी आल्यानंतर स्टार्ट केले.
मग हो, घर नवीन घरी आल्यानंतर दोन एक वर्षानंतर, दोन तीन वर्षानंतर, तीन एक वर्ष झाले असेल, कारण आई पण गेली होती. आई गेल्यानंतर मग अं, घरातही थोडंसं हे होतं.
हम्म, बरोबर आहे, कोरोना नंतर.
कोरोनानंतर जो आहे, सेकंड कोरोनानंतर मग आम्ही घरात थोडंसं करमत नव्हतं, तर त्यामुळे मग आम्ही गणपती बाप्पाला घरी घेऊन आलो. आता तेव्हापासून गणपती बाप्पा आमच्या घरी आले तेव्हापासून घरात आता छान करमते आणि गणपती बाप्पा असेपर्यंतही छान वाटते.
आणि वर्षात अ, एकदाच हा सण वर्षाला एकदाच येतो आणि इतकं म्हटलं तर आतुरताने आम्ही वाट पाहत राहत.
हम्म. वाट पाहत राहतो.
आणि डेकोरेशन हे ते तुम्हाला तेही व्लॉग येणारच. आणखी डेकोरेशन व्हायचंच आहे, कारण पूर्ण इकडे मी आलापल्लीहून अ, राजुराला आली तेव्हापासून पूर्ण काहीतरी काहीतरी कामात बिझीच आहे, साफसफाई करत हे ते.
हम्म.
तुम्हाला नक्की दाखवणार, नक्की बघा. डेकोरेशन केलेलं आहे पण खूप छान. आणि मी प्रत्येक वर्षी व्हेरायटी व्हेरायटी थोडं वेगळं करते, तर रिपीट तसं सेम नाही, थोडं चेंज पाहिजे म्हणून यांनी पण मदत करतात मला. तर हा वर्ष आमचा चौथा वर्ष आहे, पुढचा वर्ष पाचवा आहे. असंच प्रत्येक वर्ष आम्ही गणपती बाप्पाला आमच्या घरी आणावं आणि देवाची सेवा करावं आणि शेवटच्या दिवशी शिने <laughs> निरोप द्यावा.
खुशी खुशीने देवाला <laughs> निरोप द्यायचं.
म्हणून जाताना इतकं दुःख वाटते खरंच, कोणतरी खरंच कोणतरी आपल्या घरात येऊन इतका आनंद, ते दिवस कसे जातात कळत नाही.
हम्म. हम्म.
कधी कधी म्हटलं तसं दिवस मोजावं लागतं, अरे आजचा दिवस उद्याचा दिवस. पण गणपती बाप्पा आल्यानंतर असं वाटत नाही की बाप्पा आले <laughs> एवढे, म्हटलं आज एवढे दिवस झाले आणि गेले, आणि गेल्यानंतर प्लेस इतका अधुरा अधुरा वाटतं ना.
हम्म. आणि
पण गणपती खरंच जे कोणी नवीन बस बसवायचं असेल, बसवता तर नक्की बसवा. खूप काही चेंजेस होतात लाईफमध्ये, खूप काही चांगलं होतं गणपती बाप्पाला बसवल्यामुळे. हे तर अनुभव आमच्यावर आलेले आहे. पहिला आमचा लाईफ वेगळा होता आणि आताचं लाईफ खूप काही चेंज होतच आहे दरवर्षी.
दरवर्षी काही ना काही चेंजेस होत राहतात.
मला तर खूप सत्व वाटते गणपती बाप्पाचं. आणि तसंच नवरात्र म्हटलं तरी खूप आमच्या घरी <laughs> आहे की नाही, आमच्या घरी नवरात्र आणि गणपती बाप्पाचं हे खूप म्हटलं तर खूपच हे राहते.
हम्म. हा हो हो. हम्म.
आणि आम्हाला ते देवाचं पावन पण तसं आहे, कृपा आहे ते देवाची, म्हणून आम्ही हे सर्व करत आहे. ज्याच्या नशिबात असतं <laughs> त्याच्याच नशिबात असतं, बाकी कुणाच्या नशिबात नसतं.
हम्म.
कारण गणपती बाप्पाची सेवा करणं म्हणजे <laughs>
प्रत्येकाला भेटत नाही योग ते.
म्हणे म्हणे आता आम्ही इतकं आनंदाने आणि सेकंड सेकंड म्हणजे सेकंड राऊंड आहे यांचा, डबल रिपीट त्यांनी चंद्रपूरला गणपतीसाठी आले, फ्रेश झाले, तयारी झाले.
हम्म. आम्हाला देवाने ते <laughs> हम्म. हम्म. नाही, सांगतच आलो मी पुन्हा मला यायचं आहे चंद्रपूरला गणपतीसाठी म्हणून.
हा हा
मी निघालोय लवकरच.
मी वाट पाहत होती कारण पूजा वगैरे झाली, ओटी साठी ताई वगैरे बोलवले, ताईकडे गेली, ओटी वगैरे घेतली, घरी आली, काकूकडे गेली आणि तयारी वगैरे करते म्हटलं.
हम्म, हम्म, हम्म.
मग यांनीच आले वाटते मला, मग गाडी दिसली तर मी म्हटलं ठीक आहे मी जाते म्हटलं, कारण यांनी आलेले आहे, लगेच तयारी करून मला जावं लागतं चंद्रपूरला. आणि मी पण फ्रेशअप झाली आणि तयारी केली आणि आता आम्ही चंद्रपूरला निघाले. <laughs> आणि आम्ही कसं गणपती घेणार ते नक्की तुम्हाला दाखवते, नक्की पहा. आता जस्ट कुठेपर्यंत आले आपण, विसापूर क्रॉस केलेले आहे
आपण आलो आता विसापूर क्रॉस केलं.
आणि थोड्या वेळात आम्ही चंद्रपूरला पोहोचणार.
तर गणपती बाप्पाला आणायला आलेले पुष्कळ पब्लिक बघू शकता, इथून स्टार्ट झालेलं आहे आणि खूप गर्दी गर्दी आहे. आणि गाडी पार्किंग करून एका साईडला आम्ही येणार. इथे पण आहे जे गणपती आम्ही पाहिले ते बुक झालेलं आहे. सुंदर वाटत आहे, त्यांचंच आहे. तर आता इथे जात आहे आम्ही. हा गणपती आवडलेला आहे, पाहू त्यांना पाहून येणार. तर इथलं आम्हाला आता आवडलेलं आहे दोन तीन मूर्ती आणि ते विचारलं ते सर्व बुक झालेले आहे. तर आम्ही थोडं आणखी थोडं पुढे जाऊन येणार आणि इथे मग डिसाईड करणार. ठीक आहे ना इथला?
हम्म.
चल मम्मा. इथला गणपती आम्हाला आवडलेला आहे, पण परत थोडं पुढे जाऊन बघू. आणि तिथे एक दिसलं मला गणपती बाप्पा येताना, तर ते आवडलं तर ते फायनल करणार, नाही ते इथे येऊन हे घेणार.
लड्डू झोपला बाबू तू? झोप झाली? लड्डू खाते? लड्डू लड्डू खाते का रे?
या या गल्लीमध्ये बाप्पा येत आहे पहा, सर्व गणपती बाप्पा पाहायला मिळतं. आणि उद्या खूप गर्दी असतं, त्यामुळे आम्ही आज आलेले आहे. खूप पाऊस पण चालू आहे, पण मी तुम्हाला दाखवायचा तर प्रयत्न करत आहे. इथे तयारी चालू आहे बघा, समोर आल्यानंतर दाखवते. मस्त सुंदर आहे, छान आहे. हेच मी जाताना पाहिले गणपती बाप्पा.
అందుకే వేరే చూసుకుంటే చూసుకోవాలి.
बघून घ्या तुम्ही.
गणपती बाप्पाला घेऊन जात आहे आम्ही. बाप्पा मागे आहे, तुम्हाला दाखवते. गणपती बाप्पा बाप्पा चालले पुढे. फायनली सिलेक्ट केले आम्ही, खूप छान मिळालं.
बेटा जर बोलो सरका.
खूप पाऊस येत आहे. फायनली गणपती बाप्पा आहे.
हा एक मिनिट. कुछ कपड़ा है क्या? कपड़ा बिपड़ा?
फायनली गणपती बाप्पा आलेले आहे. आता आम्ही घेऊन जात आहे आमच्या घरी. कारण पॉलिथिन आहे, खूप पाणी पाऊस येत होता. तर लड्डू बस. गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
फायनली गणपती बाप्पाला घेऊन आम्ही घरी जात आहे.